आली हत्तीला की करतो तो चित्कार, मस्ती आली हत्तीला की करतो तो चित्कार. घनसंख्या म्हणजे संख्येचा 3 वेळा गुणाकार.
ज्ञातचा विरुद्धार्थी शब्द आहे अज्ञात. ज्ञातचा विरुद्धार्थी शब्द आहे अज्ञात. रोमन संख्या चिन्हात असतात चिन्हे 7. धन्यवाद.
ला मराठीत म्हणतात कर. इन्कम टॅक्सला मराठीत म्हणतात कर. 100 रुपयाचे एका वर्षाचे व्याज म्हणजेच असतो दर. 100 रुपयाचे एका वर्षाचे व्याज म्हणजेच असतो दर. धन्यवाद.
उसापासून मिळते बर का काकवी आणि गूळ. उसापासून मिळते बर का काकवी आणि गूळ. दोनच विभाजक असणाऱ्या संख्यांना म्हणतात मूळ. दोनच विभाजक असणाऱ्या संख्यांना म्हणतात मूळ. धन्यवाद.
ज्या संख्येला भागतो तिला म्हणतात भाज्य. ज्या संख्येला भागतो तिला म्हणतात भाज्य. तिच्या पाड्यातल्या संख्यांना म्हणतात विभाज्य. तिच्या पाड्यातल्या संख्यांना म्हणतात विभाज्य. धन्यवाद.
शिवरायांना म्हणतात निश्चयाचा महामेरू. शिवरायांना म्हणतात निश्चयाचा महामेरू. नफा मिळवण्यासाठी खरेदीपेक्षा विक्री जास्त करू. नफा मिळवण्यासाठी खरेदीपेक्षा विक्री जास्त करू.
महिना म्हणजे असतो एक मास. महिना म्हणजे असतो एक मास. व्याज अधिक मुद्दल करून मिळते रास. व्याज अधिक मुद्दल करून मिळते रास. धन्यवाद.
दोन समान संख्यांचा गुणाकार करून मिळतो वर्ग. दोन समान संख्यांचा गुणाकार करून मिळतो वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ काढावया करा बाजूचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ काढावया करा बाजूचा वर्ग.
आग्र्याला शोभून दिसतो महाल ताज. आग्र्याला शोभून दिसतो महाल ताज. दाम दुप्पट होणे म्हणजे होणे मुद्दला इतके व्याज. दाम दुप्पट होणे म्हणजे होणे मुद्दला इतके व्याज.
शून्याच्या आधीच्या सर्व संख्या असतात ऋण. शून्याच्या आधीच्या सर्व संख्या असतात ऋण. श्रावणी पुनवेला येतो नारळी पौर्णिमेचा सण. श्रावणी पुनवेला येतो नारळी पौर्णिमेचा सण.
रेतीपासून बनवता येते काच. रेतीपासून बनवता येते काच. पंचकोनाला असतात बाजू 5. पंचकोनाला असतात बाजू 5.
लाकूड देणारी वनस्पती आहे साग. लाकूड देणारी वनस्पती आहे साग. अपूर्णांक सांगण्यासाठी करा बर का समान भाग. अपूर्णांक सांगण्यासाठी करा बर का समान भाग.
लंबरेषा एकमेकींशी करतात 90 अंशाचा कोन. लंबरेषा एकमेकींशी करतात 90 अंशाचा कोन. आयताचे सर्वच कोन असतात ना काटकोन. आयताचे सर्वच कोन असतात ना काटकोन. धन्यवाद.
संत तुकाराम आहेत आपले जगद्गुरु. संत तुकाराम आहेत आपले जगद्गुरु. अनेकावरून एकाची किंमत काढताना भागाकार करू. अनेकावरून एकाची किंमत काढताना भागाकार करू.